नमस्कार. आज आपण आपल्या व्याख्यानाच्या पुढच्या भागाकडे वळणार आहोत. कोणतंही काम अधिक परिणामकारक करण्यासाठी तुमचं मन आनंदी असलं पाहिजे. अभ्यास करा, स्वयंपाक करा किंवा झाडलोट करा. संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन आनंदी ठेवायचे अनेक मार्ग आहेत. प्रत्येकानं आपल्या आवडीनुसार मार्ग निवडायचा. बरेच जण कविता किंवा गाणी गुणगुणतात. त्या गाण्याचा अर्थ, गेयता, संगीत त्यांना आनंदी बनवतं. काही जण वाचलेल्या कथा, ललितलेख आठवतात, ते त्यांना आनंदी बनवतात. माझ्या एका विद्यार्थ्याला संगीताची आवड आहे. तो येता जाता गाण्याचे स्वर गुणगुणत असतो. सारे सानी धनिसा रे सानी द सानी द प नि द प म प ध निसा अशा प्रकारे. काही दिवसापूर्वी एका छोट्या दुकानात काही सामान आणण्यासाठी मी गेलो होतो. काउंटरवर काम करणारी मुलगी साधारण वीस एक वर्षाची असेल, अगदी मंद आवाजात स्वतःशीच एक गाणं गुणगुणत होती. मी नीट लक्ष देऊन ऐकलं. किती सुंदर गाणं आहे हे, तुम्हीही नक्की ऐका. त्या मुलीला ते गाणं कदाचित आवडत असेल किंवा त्या दोन चार दिवसात तो सिनेमा तिनं बघितला असेल किंवा खरंच तिला एखादा मित्र असेल आणि त्याला उद्देशून मनातल्या मनात ती ते गाणं म्हणत असेल. काहीही असो, स्वतःला आनंदी ठेवण्याची कला तिला साधली होती. मी मुंबई विद्यापीठाच्या भौतिकशास्त्र विभागात डॉक्टरेटचा अभ्यास करत असताना माझा एक काश्मीरी मित्र, तोही तेथेच डॉक्टरेट करत होता, घरी गेल्यावर स्वयंपाक बनवायचा, अगदी साग्र संगीत. त्याची आई आजारपणामुळे अंथरुणातून उठू शकत नव्हती. मी त्याला एक दिवस विचारलं, कंटाळा नाही आता? तो म्हणाला, कंटाळा ये किस चीज का नाम है? बाप रे, कंटाळा हा शब्दच त्यानं स्वतःच्या आयुष्यातून हद्दपार केला होता. सतत स्वतःला आनंदी ठेवायची कला त्यानं आत्मसात केली होती. मी सकाळी उठतो व खिडकीतून बाहेर पाहतो. झुंजूमुंजू झालेलं असतं, गार वारा सुटलेला असतो. अचानक माझ्या मनात एक गाणं वाजू लागतं. चल उठ रे मुकुंदा, झाली पहाट झाली, बाहेर चांदण्याला हलकेच जाग आली. माझा संपूर्ण दिवस अगदी आनंदात जातो.
कधी रात्रीच्या वेळी मी माझी सर्व कामं आटोपल्यावर खिडकीतून बाहेर पाहतो, सुंदर चांदणं पडलेलं असतं, एखादं गाणं आठवतं. जा रे चंद्रा तुडवित मेघा उधळीत रथ आपुला, सांग सख्याला बसलेला उन डोळे वाटेला. किती सुंदर कल्पना आहे. मनाला आनंदी करणारं एक दृश्य डोळ्यासमोर तरळतं आणि मी आनंदाने झोपी जातो. अनेक कविता, गाणी वाचा, पाठ करा, गुणगुणत राहा, त्यांचा अर्थ लावा, ती तुम्हाला आनंदी बनवतील. अभ्यासच नव्हे, कोणतंही काम आनंदाने केलं तर ते अधिक परिणामकारक होतं. आनंदी माणूस आजारी पडला तरी लवकर बरा होतो. अडचणी, दुःख, वेदना, यातना सर्वांच्याच वाट्याला आलेल्या असतात. स्वरूप वेगवेगळं असतं. त्यावर मात करून किंवा त्या बाजूला सारून आनंदी राहण्याची कला आत्मसात करा. ती तुमचं कोणतंही काम अधिक चांगलं करेल.